तुम्हालाही solapur आत घर घ्यायचंय? अहो पण कुठे घ्यायचं? सोयी सुविधा काय? बजेटमध्ये आहे की नाही? या सगळ्या प्रश्नांवर उत्तर आहे ओम साई रेसिडेन्सी. solapur आतील प्राईम लोकेशनवर लार्ज कार्पेट एरिया असलेला थ्री बी एच के चा गृह प्रकल्प. विशेष म्हणजे बाराशे स्क्वेअर फीटचा प्रशस्त कार्पेट एरिया व एका फ्लोअरवर एक फ्लॅट. भरपूर उजेड आणि नॅचरल व्हेंटिलेशन, अर्थात खेळती हवा. मन प्रसन्न करणारं गणेशाचं मंदिर आणि विशेष म्हणजे प्रत्येक फ्लॅटमध्ये भक्तीसाठी समर्पित जागा. सात फीट बाय चार फीटचे स्वतंत्र देवघर. याशिवाय प्रशस्त लिव्हिंग रूम बावीस फीट बाय पंधरा फीट, पीव्हीसी सीलिंग सहित तीन बाल्कनीज, बाथरूम मध्ये जॅगवार फिटिंग्ज आणि अँटीस्किड टाइल्स, मार्बल किचन कट्टा, Johnson automated lift, digital lock व प्रत्येक फ्लॅटसाठी video डोअर फोन, कॉमन एरियासाठी सोलार आणि हो, टू व्हीलर आणि फोर व्हीलरसाठी स्वतंत्र पार्किंग देखील. बुकिंगवर प्रत्येक रूम मॉडर्न फॉल सिलिंग सहित मोफत. S T stand, railway station, D Mart, शाळा, हॉस्पिटल्स सर्व काही इथून अगदी दहा मिनिटांच्या अंतरावर. शांती, सुरक्षितता आणि सुविधा सगळं एकाच ठिकाणी. आजच्या आधुनिक युगाला साजेसं इथलं घर प्रत्येकाला हवं हवंसं. ओम साई रेसिडेन्सी, वसंत विहार, बलदवा हॉस्पिटल शेजारी, solapur. अधिक माहितीसाठी संपर्क.